स्थानिक स्वराज्य संस्था नगर परिषद सिंदी रेल्वे निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये सिंदी नगरपालिका येथे महिला नगराध्यक्ष निवडून येणार आहे व काही नवीन नगरसेवक पण येणार आहे. निवडणुकीसाठी नगरपालिकेमध्ये अर्ज दाखल करण्याकरिता काही नवीन नगरसेवक, नगराध्यक्षा हे दाखल झालेले आहे. त्या अगोदर आम्ही जाणून घेऊया आपल्या सिंदीची समस्या. सिंदीची मूळ समस्या जे काही आहे त्यासाठी आम्ही येत आहोत तुमच्या प्रभागात, तुमच्या जवळ माहिती घेण्यासाठी का आजपर्यंत नगरपालिकेने आपल्या वार्डात, आपल्या प्रभागात काय काम केले, त्याच्यासाठी आपण पाहत राहा सूर्या मराठी न्यूज चॅनल. मी सिंधी प्रतिनिधी आफताब कुरेशी, सोबत कॅमेरामॅन रवी वाघमारे. चला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.